नमस्कार, Tuhi Re Majha Mitva ह्या सिरियलच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार, ईश्वरी प्रेमाने अर्णवचं मन जिंकण्याचा प्रयत्न करत आहे. तिने अर्णवसाठी ऑफिसला जाण्यासाठी ड्रेस, रुमाल सगळं काही काढून ठेवलेलं असतं. ते पाहिल्यानंतर अर्णव संतापतो आणि तिला म्हणू लागतो, तू कशाला हे सगळं काढून ठेवलं आहेस? तर ती म्हणते, मी तुमची बीवी आहे, वाईफ, बायको, तुम्हाला माहिती आहे ना, बायकोचं हे काम असतं. तर तो म्हणतो, तू काढलेले कपडे मी घालणार नाही. तर ती म्हणत असते, नाही, मी बायको आहे, मी तुम्हाला जे ड्रेस दिले तेच तुम्हाला घालावे लागेल. तर तो त्याच्या हाताने कपडे काढण्यासाठी कपाटाकडे जाऊ लागतो. तर ती त्याच्या कपाटासमोर येऊन उभी असते आणि म्हणते, नाही, मी दिलेले कपडेच तुम्हाला घालावे लागेल, हक्काने ती तुम्हाला मी दिलेले कपडेच घालावे लागेल असं सांगत असते. अर्णव त्याला नकार देत असतो, त्याचा संताप होऊ लागतो. हो बाजूला असं म्हणत तो तिला धक्का देतो. धक्का दिल्यानंतर तिला कपाटाचा कोपरा घासला जातो. कपाटाचा कोपरा घासल्याने तिचा हात दुखू लागतो, पूर्ण लाल दिसायला लागतो. अर्णव तिच्या हाताकडे पाहतो आणि घाबरतो, पण तिला जवळ घेत नाही. तिच्याकडे आणखी रागारागाने पाहतो आणि तिच्याशी पुन्हा भांडू लागतो. इथे आता छान प्रकारे डिलेवरी तयार झालेली आहे आणि पोचवण्यासाठी गाडी आली की हे सगळं सामान डिलेवरीचं आपण गाडीत टाकूया असा विचार नम्रताचा चालू असतो. तितक्यातच एक फोन येतो आणि फोन आला आहे तो पत्रकाराच्या बायकोचा. तो पत्रकार ह्या जगात नाही, पण त्याची बायको इथे ईश्वरीच्या आईला मदत करत आहे. त्याच्यामुळे नम्रताला माहीत नसल्याने ईश्वरीच्या एक बाजूला जाते, फोनवरती बोलू लागते. ती बाई सांगू लागते की माझ्या मिस्टरांच्या एका डायरीमध्ये खूप सारे त्यावेळच्या पत्रकारांचा नंबर सापडला आहे, ते नक्कीच तुम्हाला मदत करतील. तर ईश्वरीची आई म्हणते, खरंच मदत होणार असेल तर मला त्यांचा नंबर द्या, मी त्यांना भेटेल, त्याने मला मदत झाली तर मला खूपच मोठं काम होईल. तर ती म्हणते, हो, मी तुम्हाला नक्की मदत करेल, तुम्ही एवढ्या अडचणीमध्ये आहेत तर तुमची मदत मी करण्यासाठी कायम तयार असेल. तर मी तुम्हाला आणखी काय माहिती मिळाली तर ती पण पाठवते, नंबरही पाठवते असं म्हणून फोन ठेवते. आणि ती म्हणत असते की लवकरात लवकर ती दुष्ट व्यक्ती शोधूनच काढावी लागेल जिने हा चक्रव्यूह रचला होता. तर नम्रता ती शब्द ऐकते, म्हणते, कसला चक्रव्यूह गं आई? इथे ईश्वरी अर्णवला समजवण्याचा प्रयत्न करत असते की राग, क्रोध हा सगळ्यात मोठा दुश्मन असतो माणसाचा, तर तू ना एवढा राग राग आणि क्रोध करू नको, प्लीज शांत डोक्याने विचार कर आणि चिडचिड करून काहीही हासिल होणार नाही असंही ती म्हणू लागते. अर्णव तिच्याकडे पाहत असतो, तू मला ज्ञान शिकवू नको, मला तुझ्यावरती विश्वासच नाही, मी कधीच तुझ्यावर आणि तुमच्या फॅमिलीवर विश्वास ठेवणार नाही, तुम्ही तर विश्वासघातकी लोक आहात. तर ती म्हणते, तुम्ही ना फार टोकाचा निर्णय घेत आहेत, प्लीज पूर्ण म्हणणं ऐकून घेत जा, गलतफहमी सगळ्यात मोठी दुश्मन असते माणसाची, त्यामुळे तुम्ही जी गलतफहमी तयार करून ठेवली ती पहिले मनातून काढून टाका. अर्णव तिथे ईश्वरीला धक्का देत निघून जातो.
अर्णव आता निघून जातो.
आणि तिने काढलेले कपडे मग घेतो.
इथे ईश्वरी
विचार करत बसते की नक्कीच त्यांचं मन बदलेलच. नम्रता प्रश्न विचारत असते ईश्वरीच्या आईला काय उत्तर द्यावं हे समजेना. कशाबद्दल चक्रव्यूह आई, तू कोणाशी फोनवर बोलत होते? तर तिची आई काय सांगावं विचार करत असताना एक कॉल येतो. पटकन नम्रता फोन घ्यायला जाते आणि त्या गडबडीत ती विसरून जाते, कारण जी गाडी ऑर्डर पोचवण्यासाठी येणार होती ती गाडी आलीच नाही. त्यांच्याशी ती वाद घालू लागते. एकदम शेवटच्या क्षणाला तुम्ही असं कसं करू शकतात, आता मी वेळेवर काय करू, कुठे जाऊ, असं ती फोनवर बोलत असते. टेन्शन तिला आलेलं असतं. मग ती टेन्शनमध्ये म्हणू लागते, आता हे काय करायचं आई, नाहीतर एक काम करू का, आकाशजींना फोन करून त्यांना आपल्या मदतीला बोलवू का, त्यांच्या मदतीने हे सगळे पार्सल आपण तिकडे पोचवूया. पण ती म्हणत असते नको, दरवेळेला आपण कोणाची ना कोणाची मदत घ्यायला नको, असे संकट ते येणारच आहे, पण आपल्याला त्यांना तोंड देता आलं पाहिजे ना, आपण स्वतः काहीतरी मार्ग काढायला हवा. पण ती म्हणते का गं आई, तू त्यांची नेहमीच मदत घ्यायला नकार देते. तितक्यात आकाश येतो, त्यांनी हे सगळं ऐकलेलं असतं आणि तो म्हणतो काय प्रॉब्लेम आहे, मी तुमची मदत करेल ना, काय झालं आहे. इकडे ईश्वरी वाट पाहत असते तीही अर्णवला वापस कपडे घालून तयार होऊन येण्याची. तितक्यात रूममध्ये अर्णव आलेला असतो. ईश्वरीने दिलेले कपडे त्याने घातलेले असतात. ईश्वरीला फार बरं वाटतं की मी दिलेले कपडे घातले, थोडासा आनंदही वाटतो. त्याने ना एकदा मेडिसिनचा बॉक्स काढलेला असतो, तो ईश्वरीच्या हातात आणून दिलेला असतो. तिच्या हाताला लागलेला असतं तर तो बोलतही नाही, फक्त हातावर ठेवून निघून जातो. ईश्वरी म्हणते नक्कीच तुम्हाला माझ्याबद्दल काळजी वाटते, तुम्ही दाखवत जरी नसलात तरी. ईश्वरी त्याला वाढायला घेते तर तो तिचा हात बाजूला सरतो आणि स्वतःच्या हाताने स्वतःला वाढू लागतो आणि कोणाला काही कळूही दोघे देत नाही. तितक्यातच आजीचा विषय चालू असतो की संक्रांत आली आहे, आता संक्रांतीची आपण तयारी करायला हवी. संक्रांत असली की नवीन जोडप्याची पण संक्रांत करावी लागते, तर त्याच्यासाठी आपण हलव्याचे दागिने वगैरे ऑर्डर करूया. तर इथे ईश्वरी म्हणू लागते की हलव्याचे दागिने मग बनवू आपण घरी, कशाला ऑर्डर करायचे, ते माझ्या नमुताईला खूप छान हलव्याचे दागिने बनवता येतात, ती ना यू मिनटात झटके पटके बनवून देईल आपल्याला हलव्याचे दागिने. तर आजी म्हणते अरे वा, मग तर टेन्शनच राहिलेलं नाही. तर छान प्रकारे काय काय बनवायचं, कानातली, हातातलं, कमरेचं बंद, गळ्यातलं सगळे काही आजी व्यवस्थित सांगू लागते आणि न विसरता सगळं बनवून घे हेही सांगते आणि अर्णवच्या मापाचे पण बनव बरं का असंही सांगते. अर्णव ह्या गोष्टीला नकार देऊ लागतो की मी हे असलं काही हलव्याचे दागिने वगैरे घालणार नाही. अंजलीताई म्हणते अरे तुला कुठे कायमचे की दिवसभर घालून बसायचे आहे, 5 मिनिटाचं तर काम असतं, ते घालून फक्त पूजा वगैरे झाली की लगेच काढून ठेवायचे असतात, तुला विचारत नाही, तुला सांगतोय ते तुला घालावे लागेल. आणि मग तो तयार होतो घालण्यासाठी. ईश्वरी आणि अर्णव एकमेकाशी बोलत नसतात, पण अर्णव पुढे गेल्यावर ईश्वरी त्याच्या पाठीमागून जाते, त्याला हाक मारते. अर्णव म्हणतो कशाला आवाज दिला, तर ती म्हणते तुमचा रुमाल राहिला तो देण्यासाठी मी इथे आली आहे. तर तो म्हणतो काही गरज नाही मला रुमालाची. तर ती म्हणते मी तुमची बायको आहे, माझं काम आहे ते, तुम्हाला काय हवं नको पाहणं, तुम्ही रुमाल विसरलात तो मी घेऊन आले. तितक्यातच दोघांचं भांडण चालू असताना पाठीमागून वल्लवी येते. तर वल्लवीला पाहिल्यावर ईश्वरी लगेचच अर्णवच्या कानाजवळ फुसफुसू लागते की माझ्याशी भांडू नका, कारण आपल्या पाठीमागे ना वल्लवी मामी आले आहे, त्यांनी जर आपल्याला भांडताना पाहिलं तर त्यांचा गैरसमज वाढेल, आपण कोणाला गैरसमजाची जागाच नको द्यायला, हो की नाही? मग अर्णव आता नाटकं करू लागतो मामींसमोर, ईश्वरीशी भांडत नाही, हाला हा मिळवत राहतो. ती त्याला सांगत असती वेळेत जेवा, लवकर या घरी, असं सगळं, आणि तो हं हं करून निघून जातो. त्याला छान प्रकारे ती बाय बाय म्हणत असते. वल्लवी विचार करू लागते की ह्या दोघांमध्ये तर भांडणं झाली होती, आजकाल परत प्रेम वाढले वाटतं, काही यांनी एकमेकांची सेटलमेंट केली वाटतं, असा विचार तिच्या मनात येऊ लागतो. आता दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडणं तर लावावीच लागेल वल्लवीला. वल्लवी विचार करू लागते की आता संक्रांतीच्या निमित्ताने ह्या दोघांमध्ये संक्रांत आणावीच लागेल, दोघांची भांडणं लवकरात लवकर लावावी लागेल, नाहीतर माझा प्लॅन फेल जाईल. इथे राकेशने एका माणसाला 5 लाखाची काम दिलेलं होतं अर्णवची खोटी सही करून आणण्याचं. त्याने ते 5 लाख रुपये व्यवस्थित प्रकारे काढून आणलेले असतात. ते पाहून राकेशला आनंद होतो. मग त्या माणसाचा खारीचा वाटा म्हणून त्यालाही त्याचा हिस्सा दिला जातो आणि आणखी एक चेक आहे तो तुला वाटवायचा आहे. तर तो चेक त्याच्या हातामध्ये जेव्हा राकेश ठेवतो ना, तो माणूस त्या चेकची रक्कम पाहून इतका घाबरतो. तो म्हणतो बापरे, इतकी मोठी रक्कम जर मी काढली आणि कुणाला कळलं तर नको, मी नाही करणार. तो म्हणतो अरे इतकी मोठी रक्कम आहे तर तुला वाटाही तेवढाच मोठा मिळणार, बघ गावाला जाऊन तू जमीन घेशील, कायमचा गावाला राहशील मजेत. तर तो माणूस लालचेपोटी म्हणतो तुम्ही एवढे मला पैसे द्याल हे केल्यावरती? तर तो म्हणतो हो नक्कीच देईल, काम तर कर. आता एकदम मोठा डल्ला अर्णवच्या बँक अकाउंटवर मारण्याची इथे राकेशने तयारी केलेली आहे. पुढील भागात हेही पाहायला मिळेल की संक्रांती निमित्ताने आपण काहीतरी अंजली गिफ्ट देऊया राकेश असं म्हणत असतो अंजलीला. आणि काय करायचं तर तो म्हणतो अर्णव आणि ईश्वरीसाठी छानसं गिफ्ट आपण संक्रांतीचं देऊया, म्हणजे त्यांनाही सरप्राईज मिळेल. खरं तर त्याने खूप मोठं संकट त्यांच्यावर आणण्याचा निर्णय घेतला आहे. इथे ईश्वरी फार आनंदी असते. हलव्याचे दागिने बनवायची म्हणून मेजरमेंट ती स्वतःचंही घेते, अर्णवचं पण घेत असते. अर्णव म्हणतो हे काय चाललंय, तर ती म्हणते अहो हलव्याचे दागिने बनवायचे, त्याचं मेजरमेंट घेते मी. तो चिडचिड करत असतो पण ती त्याचं ऐकतच नाही. बायकोचा अधिकार, बायकोचा हक्क सांगत सांगत त्याचं ती मेजरमेंट काढू लागते. छान प्रकारे दागिने नम्रताच्या मदतीने ईश्वरीने तयार केलेले असतात. त्या दागिन्यांना सुकवण्यासाठी टेबलवर ठेवलेलं असतं. इथे आता वल्लवी त्या दागिन्यांवरती खाज खुजलीची पावडर टाकते, जेणेकरून अर्णवने ते घातल्यानंतर त्याला खाज येईल, मग दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडण होईल. पण झालं ते उलटंच. ईश्वरीने इथे मामीचे सगळे प्रकार करामत पाहिलेले आहे. चला तर मग आता मामीला चांगलाच धडा ईश्वरीने शिकवण्याचा निर्णय घेतला आहे. ते पाहण्यासाठी आपण पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया. संक्रांतीच्या तुम्हाला ॲडव्हान्समध्ये सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.